जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठातील आपला नववा अभंग सुरू आहे. नवव्या अभंगामध्ये नामदेव महाराज पहिल्यांदा तपाचं महत्त्व सांगतात. हा विषय काल आपण विस्तृतपणे पाहिला. तप घडणं महत्त्वाचं आहे, पण तप हे आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून घडलं पाहिजे, नाहीतर तपाचाच अहंकार आपल्या डोक्यावर बसतो. खरं तप म्हणजे अनंत असा परमात्मा जो आहे त्याला आपल्या आत साठवणं. आता साठवण्यासाठी परमात्मा बाहेर हवा ना, हेच तर गमक आहे. आपल्या आतच परमात्मा स्वरूप स्थित असल्यामुळं त्याला साठवणं याचा अर्थच त्याच्या भक्तीनं, त्याच्या नामानं भरून जाणं. तपाचे हे तप राम हे अमूप असं नामदेव महाराज म्हणतात. अमूप म्हणजे अमर्याद. अमर्याद असलेल्या भगवंताला साठवण्याचं तप तुम्ही करा आणि रामनामी जपा असाही अर्थ आपण काल पाहिला. भगवंताच्या किंवा आत्मस्वरूपाच्या जाणीवेमध्ये भगवंताचं नाम घेणं गरजेचं आहे, हा विषय आपण काल पाहिला. असं नाम किंवा अशी साधना जी आपल्या आत्मस्वरूपाच्या जाणीवेने घडेल, ही करायची कशी, हा मुख्य प्रश्न आहे. आपण आज कोणतीही साधना किंवा उपासना कशी करतो ते पाहूया. आपण काय करतो? आपलं जे आराध्य दैवत असेल त्याच्या पुढे जातो, हात जोडतो, नमस्कार करतो आणि काही प्रार्थना करतो. आता कुणी काही प्रार्थना करतं किंवा करत नाही, पण आपण नमस्कार कशा प्रकारे करावा हेही आपल्याला बहुतांश वेळेला माहीत असत नाही. याचे एक प्रमुख कारण म्हणजे आपण देवाला आपल्यापासून वेगळं मानलेलं आहे. नामदेव महाराजांचाच एक अभंग आहे, देव दगडाचा भक्त हा मायेचा, संदेह दोहाचा फिटेचिना. भक्ताला वाटत असतं देव दगडाचा आहे आणि देव म्हणतो भक्त मायेमध्ये आहे. एकूण काय, भक्ताच्या दृष्टीने समोर देव असतच नाही, दगड असतो. आणि देवाच्या दृष्टीने भक्ताला खऱ्या देवाची ओळख न झाल्यामुळे भक्त हा मायेतच राहतो. थोडक्यात भक्तीचा व्यवहार तिथे घडतच नाही.
भक्तीचा व्यवहार घडण्यासाठी, खरी भक्ती होण्यासाठी देवाचं स्वरूप जाणून घेणं गरजेचं आहे आणि म्हणूनच संतांची संगती आवश्यक आहे. संत सद्गुरू आपल्याला खऱ्या भगवंताचा पत्ता सांगतात. देव नक्की कुठे आहे ते आपल्याला सांगतात. ते शिष्याला सांगतात की अरे, तू स्वतःला जे देह समजतोस, जे मन समजतोस, ते तू नसून खरं म्हणजे तूच परमात्मा आहेस. तत्वम असी असा बोध ते शिष्याला करतात. देव कुठेही बाहेर नसून तुझ्या अंतरामध्ये आहे आणि तो तू शोध असं सद्गुरू सांगतात. आता सद्गुरू असं सांगून थांबत नाहीत, तो शोधायचा कसा याचा मार्गसुद्धा सांगतात. आणि नेमका तोच मार्ग नामदेव महाराजांनी या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. रामकृष्ण म्हणे वाचे नारायण, तुटेल बंधन यमपाश. मार्ग कसा त्यांनी सांगितला आहे हे आपण पाहूच या आणि त्यानं यमपाशाचं बंधन कसं तुटतं तेही पाहूया. हे तर ठरलं की आज आपण जीवभावावरती आहोत. जीवभावावरती आहोत म्हणजेच आपल्या देहाला आपण सत्यत्व देतो, खरेपणा देतो. त्याचा परिणाम असा होतो की देहाच्या अनुषंगानं जो काही प्रपंच संसार आपण अनुभवतो त्यालाही आपण खरेपणाच देतो, खरं खुरं मानतो आणि त्याच्या सुखदुःखात अडकून राहतो. आता सुखदुःख झालं गेलं इतकं सोपं जर ते असतं तर काही हरकत नव्हती, पण सुखदुःख होताना त्या त्या क्षणी आपण जास्तीत जास्त आसक्त होत जातो. त्याचा परिणाम असा होतो की प्रत्येक कर्मामध्ये आपण लिप्त होत राहतो. एका कर्मातून दुसरं कर्म, दुसऱ्यातून तिसरं, असं वासनेचा हात धरून कर्माचं जाळं वाढतच जातं आणि जीव पुन्हा पुन्हा जन्म घेऊन ही वासना भोगत राहतो. हे जे त्याचं अडकणं घडलेलं आहे ते केवळ जीवभावामुळं, देहबुद्धीमुळं घडलेलं आहे. सद्गुरू त्यातून बाहेर येण्याचा मार्ग सांगताना आपल्या जीवभावाकडं निर्देश करतात. तुझ्यामध्ये जीव आहे हे कशानं सिद्ध होतं? तर सद्गुरू सांगतात तुझे जे श्वास आहेत त्यामुळे सिद्ध होतं. हरिपाठात माऊली म्हणतात पहा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. हाच उपदेश इथे नामदेव महाराज देतात, फक्त ते शब्द वापरतात रामकृष्ण म्हणे वाचे नारायण.
असं पहा, आपल्याला आत्मभावाकडे जायचं आहे आणि आहोत आपण जीवभावामध्ये, तर आपल्याकडे जी सामग्री आहे त्याचा वापर करूनच आपल्याला जावं लागेल. आपल्या शरीरामध्ये चालू असलेले श्वास हे आपल्या जीवाचं प्रतीक आहे. यालाच माऊली रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा असं म्हणतात. जीवाचा भाव जर काही असेल तर रामकृष्ण आहे, म्हणजेच इडा आणि पिंगला आहे, म्हणजेच आपल्या नाकपुड्यांमधून वाहणारा श्वास आहे. आता इथं सद्गुरू या श्वासांचा आधार घ्यायला आपल्याला का सांगतात? कारण जीव श्वासांमधून प्रगट होत असल्यामुळं जीवाच्या आधारापाशी जायला श्वास उपयोगी पडतात. मागच्या एका निरूपणामध्ये आलंय पहा की धूर येतोय तर धुराच्या बुडाशी अग्नी आहे हे निश्चित आहे. अग्नीपर्यंत पोचायचं असेल तर धुराचा मागोवा काढावा लागेल. त्याचप्रमाणे असं समजा की आपल्या आत जे जीवचैतन्य आहे तो अग्नी आहे आणि नाकपुड्यातून बाहेर वाहणारा श्वास जो आहे तो धूर आहे. याचा आधार घेऊन अग्नीपर्यंत म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचायला नामदेव महाराज आपल्याला सांगतायत. आता हीच वाट का धरली याचाही विस्तार आपण थोडासा पाहूया. एकतर श्वास आपल्या हातामध्ये नाहीत, अनुस्यूतपणे ते वाहत असतात, त्यामध्ये आपली सत्ता चालत नाही, म्हणूनच त्यामध्ये आपला कर्तेपणा येत नाही, आपला कर्तृत्व भाव येत नाही. आपण श्वास घेतो म्हणून श्वास सुरू नसतात, अन्यथा आपल्या नकळत झोपेमध्ये ते सुरू राहिले नसते. ते अखंडत्वानं सुरू असणे हा आणखी एक त्याचा महत्त्वाचा घटक आहे. कधी ते सुट्टीवरती जात नाहीत. आज रविवार आहे, आपल्याला काम नाही विशेष, चला श्वास बंद ठेवू, असं कधी होत नाही. अखंडपणे चालणारे, आपल्या कर्तृत्व भावाशिवाय चालणारे आणि आपल्या जीवचैतन्याची खूण असलेले असे हे श्वास आहेत. याचं माध्यम करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण थोडासा वृत्तींचा विचार करूया आणि आपल्या मनाचा विचार करूया. जो मुळातच परमात्मा स्वरूप आहे त्याला मी जीव आहे असा भ्रम झालेला आहे. आता जीवानं देह धारण केलाय, त्यामुळं पर्यायानं देह म्हणजेच मी असाही भ्रम झालेला आहे. हे थोडंसं कसं झालंय, ती गोष्ट आहे ना, मेंढरांच्या कळपामध्ये वाघ वाढला आणि स्वतःला तो मेंढरूच समजायला लागला. खरा वाघ भेटल्यानंतर आपण वाघ आहोत हे त्या वाघाला कळलं. म्हणजे वाघच होता, पण वाघाला पाहिल्यावर त्याला कळलं की अरे आपण तर वाघच आहे. तसं थोडंसं आपलं आहे. आहोत आपण परमात्मा स्वरूपच, पण आपण स्वतःला देह समजून बसलो आहोत.
त्यामुळं आता हे ठरलं की आपली ही समजूत आपल्याला दूर करायची आहे. दूर करायची असेल तर त्याचे गुणधर्मही दूर करावे लागतील. मग देहाचे गुणधर्म काय आहेत? अपरिहार्य गुणधर्म सोडून देऊ, म्हणजे देहधर्म तर आपल्याला चुकणार नाहीत, कर्म आपल्याला चुकणार नाहीत. मग आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी यामध्ये असे कुठले घटक आहेत जे आपल्याला बाजूला करावे लागतील जेणेकरून आपण आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू? तर देह पहिला टाकावा लागेल. देह टाकावा लागेल म्हणजे देहाला नुकसान करायचे नाही. मी देह नाही या जाणीवेमध्ये येणे गरजेचे आहे. gondavalekar maharaj सुद्धा आपल्याला कित्येक वेळा सांगतात की आपण देह नाही हे ओळखणे गरजेचे आहे. दुसरा भाग झाला मनाचा, मन शांत करणं गरजेचं आहे. आणि तिसरा भाग झाला बुद्धीचा, बुद्धी शुद्ध करणं गरजेची आहे. म्हणजे मी देह नाही या भावाला येणे, शुद्ध बुद्धीचा अभ्यास करणे आणि मनाचा लय करणे या प्रमुख गोष्टी ठरल्या. मनाचा लय, चित्ताचा लय हे सगळं घडल्यानंतर आत्मस्वरूप आपोआपच आतून प्रगट होतं, कारण ते आतमध्ये सिद्ध आहेच. हे तसंच आहे जसं की खिडकीच्या काचेवर मळ साठलाय, तो बाजूला केला की सूर्य दिसतोच. सूर्य तिथे होताच, फक्त मळ असल्यामुळे खिडकीतून तो दिसत नव्हता. आपलं आत्मस्वरूप आपल्या देहबुद्धीनं, आपल्या जीवभावनेनं असं झाकोळलं गेलेलं आहे. सद्गुरू आपल्याला श्वासांचं माध्यम करून आपल्या अंतरंगामध्ये शिरायला सांगतात, कारण जसं झाड मारायचं असेल तर त्याची मुळं तोडावी लागतात. नुसत्या फांद्या छाटून झाड मरत नाही, उलट पुन्हा त्याला जोमानं पालवी फुटते. त्यामुळं नुसतंच वरवर उपासना करून काही फरक पडत नाही. उपासना अंतःकरणामध्ये मुरावी लागते, आत आपल्या हृदयापर्यंत पोहोचावी लागते. म्हणूनच सद्गुरू श्वासांचं माध्यम सांगतात. श्वास इथं नामदेव महाराज रामकृष्ण या शब्दांनी आपल्याला सांगतायत. आपलं मन, आपलं चित्त आणि आपले श्वास हे एकमेकांवरती अवलंबून आहेत. पूर्वीच्या निरूपणांमध्ये बऱ्याचदा हा विषय आलाय की आपण व्यग्र असतो, अस्वस्थ असतो किंवा चिडलेले असतो तेव्हा आपले श्वाससुद्धा भरपूर वाहत असतात, जोरजोरात वाहत असतात. आणि आपण जेव्हा शांत, स्थिर, समाधानी असतो त्यावेळी आपले श्वास संथ वाहत असतात. म्हणजे अदृश्य अशा चित्त आणि मनाला आवरण्यासाठी आपल्याला दृश्य अशा श्वासांचं माध्यम वापरता येऊ शकतं.
साधना वगैरे गोष्टी बघण्याच्या आधी आपण एक साधी गोष्ट पाहू. समजा आपण चिडलोय आणि चिडल्यानंतर आपण काहीही बोलू शकतोय अशी परिस्थिती आहे, तर त्यावेळी जर आपण आपल्या श्वासांकडे लक्ष दिलं तर आपला राग पुष्कळ अंशी कमी होतो, काही वेळा तर तो निघूनच जातो. असंच काही कारणांमुळे आपण व्यग्र असू, अस्वस्थ असू, तरीसुद्धा जर आपण श्वासांवरती अनुसंधान ठेवलं तर आपल्या वृत्तींमध्ये लगेच फरक पडतो. एक प्रकारची शांतता आपल्याला अनुभवायला मिळते. आता हे जे घडलं ते केवळ आणि केवळ आपलं मन आणि चित्त शांत झाल्यामुळं घडलं. हेच पुढे जसजसं होत जाईल तसतशी साधकाला आणखी आणखी शांती आणि समाधान मिळत जातं. आणि शांती आणि समाधान हे कुणाचे गुणधर्म आहेत तर आपल्या आत्मस्वरूपाचेच आहेत. जसं की आपण हिमालयाच्या टेकड्यांवरती जायला लागलो तर थंड हवा साहजिकच लागणार, कारण तिथला तो गुणधर्म आहे. तसंच जो साधक आत्मस्वरूपाच्या जवळजवळ जायला लागतो तसतसा तो अधिकाधिक शांत, समाधानी, आनंदी आणि तृप्त होत जातो. नामदेव महाराज हाच राजमार्ग आपल्याला सांगतायत. रामकृष्ण म्हणे वाचे नारायण. भगवंताच्या नामाचं स्मरण तुम्ही करा, पण त्यासाठी जमलं तर श्वासांचा आधार घ्या. काय होतं, आपण तोंडानं नामस्मरण करत असताना किंवा बऱ्याच वेळेला मनामध्ये सुद्धा नामस्मरण करत असताना आपल्या नकळत आपलं चित्त भरकटत असतं. पुष्कळदा तर असं असतं की आपण करत विचारच असतो, पण आपण समज करून घेतलेला असतो की आपण जप करतोय, नामस्मरण करतोय. थोडंसं आपल्या आत डोकावून जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की प्रत्यक्षात आपण वेगवेगळे विचारच करत बसलेलो असतो. श्वास आणि नाम यांची जर सांगड घातली तर विचारांना पुष्कळसं कमी करता येतं. एकतर श्वास सहजपणे सुरू असतात आणि भगवंताच्या नामामध्ये आपलं प्रेम असतं. भगवंताचं नाम घेताना आपण सद्गुरू म्हणा किंवा भगवंत म्हणा यांना आपल्या डोळ्यांपुढे आणलेलं असतं. त्याचबरोबर जर तिथे श्वासही जोडून ठेवले तर एकतानतेनं भगवंताचं नाम घ्यायला आपल्याला मदत होते. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, रामकृष्ण म्हणे वाचे नारायण. पुढे मात्र ते त्याचा परिणाम सांगतात, तुटेल बंधन यमपाश. यमपाश म्हणजे काय हे आधी समजून घेऊया आपण. यम ही मृत्यूची देवता मानलेली आहे आणि त्याचा पाश म्हणजे त्याचं बंधन आपल्या मागे आहे, कारण आपण जन्माला आलेलो आहे. जो प्राणी जन्माला आला तो कधी ना कधीतरी मृत्यू होतो, हे शाश्वत सत्य आहे.
पण मृत्यूच्या बाबतीत आणखी एक गोष्ट सत्य आहे आणि ती म्हणजे मृत्यू फक्त देहाला येतो, मृत्यू आपल्या आत्मस्वरूपाला नाही. आणि आपण मगाशी पाहिलं की आपण देह नाही हेच आपल्याला सद्गुरू सांगतात. तर जे आत्मस्वरूप आहे त्याला मृत्यू येणार तरी कसा? त्यामुळे जो साधक आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाला त्याला मृत्यूचं भय राहत नाही. समर्थ रामदास म्हणतात पहा, असो ऐसे सकळही गेले परंतु एकची राहिले, जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. हे वाक्य समर्थ रामदास मृत्यूच्या समासाच्या शेवटी वापरतात. ते त्या समासामध्ये म्हणतात, सगळेजण जातात पण तेच राहतात जे स्वरूपाकार असतात. अर्थ उघड आहे की आत्मस्वरूपाला मरण नसल्यामुळे मी आत्मा आहे या जाणीवेमध्ये जो गेला त्याला यमाचा पाश बाधत नाही, कारण तो हे जाणतो की मृत्यू हा देहाला आहे, त्याला नाही, कारण तो म्हणजे देह नाही. म्हणूनच नामदेव महाराज म्हणतात, तुटेल बंधन यमपाश. पण त्यासाठी पथ्य आहे. असं सांगितलं आणि यमाचं बंधन तुटलं असं होत असतं तर काय हवं होतं? असं होत नाही. वर्षानुवर्ष सद्गुरुपदिष्ट मार्गानं साधन करावं लागतं, तरच आत्मप्रचिती येते आणि मग यमपाशाचं बंधन तुटतं. ही वस्तुस्थिती आहे. पुढे नामदेव महाराज म्हणतात, साधेल साधन होती कोटी यज्ञ, राम जनार्दन जप करी. आपल्याला ते पुन्हा प्रोत्साहनच देतात की साधन होईल. आपण म्हणतो ना, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. पारमार्थिक तत्वज्ञान ऐकण्याचा एक तोटा पण असतो बरं का. ते ऐकून असं वाटतं, बापरे हे किती कठीण आहे, हे कधी आपल्याला जमायचं, माझ्यात इतके दोष आहेत, मी कुठे संत महात्मा होणार, एवढी उपासना करायला वेळ कुणाकडे आहे, कसं शक्य आहे बुवा, छे छे फारच कठीण आहे. पण असले सगळे विचार बाजूला ठेवायला नामदेव महाराज आपल्याला सांगतायत. ते म्हणतायत, साधेल साधन होती कोटी यज्ञ. तू जर प्रयत्न केलेस तर निश्चितपणे तुझ्या हातून साधन घडेल. हा आत्मविश्वास बाळग आणि साधनाला लाग. राम जनार्दन जप करी. भगवंताचं अनुसंधान ठेव आणि साधनाला लाग. साधनेला लागून पुन्हा अनुसंधान ठेव आणि अनुसंधानात राहून पुन्हा साधना कर. एकूण काय, पूर्ण तुझा दिनक्रम भगवंताच्या अवतीभोवती ठेव असं नाथ महाराज सांगतात. हा आत्मविश्वास असणं गरजेचं आहे, म्हणूनच त्यांनी हे शब्द वापरलेत की साधेल साधन. हे साधन कसं बुवा होणार वगैरे जर नकारात्मकता आपण आपल्या जवळ ठेवली तर साधन कदापि होणार नाही.
नामदेव महाराज शेवटी म्हणतात, नामा म्हणे जिव्हे नामस्मरण करी, म्हणे नरहरी एक्या भावे. एका भावाचं महत्त्व नामदेव महाराज इथं सांगतात बरं का. आपण या भावाचं महत्त्व याआधी निरूपणांमध्ये पुष्कळदा पाहिलंय की बादलीभर पाणी दगडावर ओतलं तर काहीही होत नाही, पाणी वाहून जातं, दगड आहे तसा राहतो. पण जर एकाच ठिकाणी थेंब थेंब पाणी पडत राहिलं तर दगड फुटतो. तसंच एका भावाचं आहे. एकनिष्ठ जर भाव असेल तर त्या साधनेमध्ये, त्या नामस्मरणामध्ये एक प्रकारची शक्ती येते आणि साधकाची प्रगती जोमानं होते. या एका भावेचा आणखी एक अर्थ असा की भगवंत आणि मी एकच आहोत असा भाव. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात तसं, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. भगवंत आणि मी मुळी एकच आहोत अशा घट्ट भावानं केलेली साधना, अशा निष्ठेनं केलेलं नामस्मरण. हेच नामस्मरण तूच परमात्मा आहेस हे ज्ञान साधकाला देतं असं नामदेव महाराज म्हणतायत. नामा म्हणे जिव्हे नामस्मरण करी, पण कसं? म्हणे नरहरी भगवंताचं नाम घे, पण एक्या भावानं घे. दोन्ही गोष्टी इथे गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे भगवंताच्या नामाशिवाय मला अन्य काहीही माहीत नाही. भगवंताचं नाम घेण्यात माझी इति कर्तव्यता आहे, किंबहुना नामामध्येच माझं खरं कल्याण आहे, असा खराखुरा भक्तिभाव, भक्तिप्रेमाचा उमाळा पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते नाम, तो भगवंत आणि मी हे तिन्ही एकच आहोत असा एक भाव पाहिजे. असं जर घडलं तर परमात्म्याचा अनुभव लांब नाही. असा हा या हरिपाठातील नववा अभंग आहे. नामदेव महाराज तप म्हणजे काय, भगवंताचा जप कसा करायचा आणि आत्मस्वरूपामध्ये आपली जाणीव कशी जपायची हे सांगताना अंतर्मुख होण्यासाठी श्वासांचं माध्यम कसं वापरायचं तेही सांगतात. अर्थातच त्यामुळे यमपाश राहत नाही. हे सांगून नामदेव महाराज थांबत नाहीत. ते आपल्याला प्रोत्साहन देतात की तुम्ही साधना करा, केली तर निश्चितपणे होणार आहे, हा जन्म सार्थकी लागणार आहे, पण त्यामध्ये एक भाव ठेवा. एका भावानं, निष्ठेनं आणि प्रेमानं आपली साधना करा. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. पुढील अभंग आपण यथावकाश पाहू. जानकी जीवन स्मरण जय जय राम.